Vyaghra shauryam.
समाजामध्ये वाढत चाललेल्या व्यसनाच्या गंभीर समस्येचा विचार करून दावते इस्लामी इंडिया या संस्थेच्या कल्याणकारी विभाग G N R F, Garib Nawaz relief foundation यांच्या वतीने संपूर्ण भारतात “Say No To Drugs” या नावाने व्यसनविरोधी जनजागृती अभियान राबविण्यात येत आहे. या अभियानाअंतर्गत जळगाव शहरात एक जनजागृती कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. या अभियानाच्या निमित्ताने तेरा डिसेंबर रोजी शहीद अब्दुल हमीद चौक, तांबापूर येथे रात्री साडेआठ ते दहा वाजेपर्यंत भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास जळगावचे उपविभागीय पोलीस अधिकारी डीवायएसपी श्री नितीन गणपुरे साहेब प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमात G N R F Mumbai विभागाचे प्रमुख प्राध्यापक आरिफ अत्तारी यांनी समाजावर व्यसनामुळे होणाऱ्या घातक व नकारात्मक परिणामांवर प्रकाश टाकला. मोठ्या स्क्रीनवर व्हिडिओ व पीपीटीच्या माध्यमातून त्यांनी या घातक व्यसनापासून स्वतः कसे दूर राहावे तसेच इतरांनाही कसे वाचवावे याबाबत मार्गदर्शन केले. तसेच सर्व नागरिकांनी या व्यसनविरोधी लढ्यात जी एन आर एफला साथ द्यावी, जेणेकरून एक निरोगी समाज घडवता येईल, जो देशाच्या प्रगतीसाठी अत्यंत आवश्यक आहे, असे आवाहन त्यांनी केले. यावेळी दावते इस्लामी इंडिया जळगाव जिल्हाध्यक्ष श्री जुबेर अत्तारी यांनी आपल्या भाषणात सांगितले की युवकांमध्ये व्यसनाची सुरुवात अनेकदा फॅशन म्हणून होते आणि हळूहळू माणूस त्याच्या गर्तेत अडकत जातो. व्यसनामुळे आजपर्यंत असंख्य कुटुंबे उद्ध्वस्त झाली आहेत. समाज सुधारण्यासाठी आम्ही नेहमीच कार्यरत आहोत आणि भविष्यातही असेच उपक्रम सातत्याने राबवत राहू, असे त्यांनी नमूद केले. कार्यक्रमाच्या शेवटी उपविभागीय पोलीस अधिकारी श्री नितीन गणपुरे साहेब यांनी जी एन आर एफच्या सामाजिक उपक्रमांचे कौतुक केले व समाज सुधारणेसाठी भविष्यातही अशाच प्रकारचे उपक्रम राबविण्यास शुभेच्छा दिल्या. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वसीम अत्तारी, मौलाना आवेज मदनी, मौलाना फारुख मदनी, तौफिक अत्तारी, बाबाभाई, मुख्तार शाह, आसिफ शाह, तौहीद बेग, फैजान शेख, सय्यद शादाब अत्तारी आणि दानिश शाह यांनी विशेष परिश्रम घेतले. G N R F Garib Nawaz relief foundation team, Jalgaon.
Vyaghra shauryam.